तर नमस्कार मित्रांनो, E S I C भरती दोन हजार पंचवीस ही सुरू झालेली आहे आणि मित्रांनो पाचशे अठ्ठावन्न एवढ्या पदांसाठी भरती होणार आहे. मित्रांनो, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आपल्याला ही व्हिडिओ जी आहे ती अंतिमपर्यंत पाहायची आहे, जेणेकरून याविषयी आपल्याला पूर्णपणे माहिती मिळू शकेल. यासाठी मित्रांनो सर्वप्रथम आपण, अ, कोणकोणती पदे आहेत ती पाहूयात. सर्वप्रथम मित्रांनो वरिष्ठ स्केल आणि कनिष्ठ स्केल हे दोन पदे आहेत. एकशे पंचावन्न पदं वरिष्ठ स्केलसाठी आहेत तर चारशे तीन पदे कनिष्ठ स्केलसाठी आहेत. मित्रांनो तसेच, अ, आपल्याला जर पी डी एफ ही जी बातमी पी डी एफमध्ये डाउनलोड करायची असेल तर मी तुम्हाला कमेंटमध्ये लिंक देत आहे. या जी ही ब्लॉग पोस्ट आहे त्याची तुम्ही तिथे जाऊन आपण पी डी एफ जाहिरात जी आहे ती डाउनलोड करू शकता. तसेच अधिकृत वेबसाईटवर आपण इथे, येथे क्लिक करा असे दिलेले आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाताल. मित्रांनो वयोमर्यादा जी आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पंचेचाळीस वयापर्यंत व वयोमर्यादा आहे. एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्ष सवलत आहे. ओ बी सी उमेदवारांसाठी तीन वर्ष सवलत आहे. मित्रांनो अर्जाचा शुल्क जो असणार आहे सामान्य O B C E W S यांच्यासाठी पाचशे रुपये, तसेच S C S T P W D महिला पूर्व सैनिक यांसाठी फी नाही आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. तुम्हाला जर, अ, नोकरीविषयीची अपडेट्स टेलिग्रामवर हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे आपल्या ग्रुपची, त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. तुम्हाला तेथे, अ, जी आहे ती अपडेट मिळत राहील. तसेच मित्रांनो महत्त्वाची जी तारीख आहे, तुम्हाला अर्ज पाठवण्याची अंतिम तारीख ही सव्वीस मे आहे. सव्वीस मेच्या आधी तुम्हाला अर्ज तुमचा पाठवून द्यायचा आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला कोणता, अ, जे ॲड्रेस आहे किंवा कसा पाठवायचा आहे त्याविषयीची तुम्हाला, अ, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक देत आहे. त्या वेबसाईटच्या ब्लॉग पूर्णपणे वाचून तुम्हाला अर्ज हा पाठवायचा आहे. मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच आपल्या, अ, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नोकरीची अपडेट तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला, अ, नक्की जॉईन व्हा, तिथे तुम्हाला नोकरीविषयीची जी अपडेट्स आहे ती मिळत जाईल. तर चला भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय, टेक केअर.